हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण धुळे जिल्हा निवड समितीमार्फत तलाठी पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे, तो डिटेल्समध्ये निकाल आपण पाहणार आहोत. आणि ही परीक्षा दोन हजार एकोणीसमध्ये झाली होती, पण त्यांनी निकाल आत्ता जाहीर केलेला आहे. आणि या निकालाची P D F W W W dot Vitthal Joshi dot com या वेबसाईटवर मी दिलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या ठिकाणी पहा, टायटलच असं आहे, जिल्हा निवड समिती धुळे तलाठी भरती परीक्षा दोन हजार एकोणीसची प्रारूप निवड व प्रतीक्षा यादी. निकालाच्या आधी त्यांनी एक प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे. अठरा बारा दोन हजार वीस या दिवशी निकाल प्रसिद्ध झालेला आहे. आणि प्रसिद्धीपत्रक असं आहे पहा, तलाठी भरती दोन हजार एकोणीस या संवर्गातील पन्नास रिक्त पदे भरणेकामी ऑनलाईन पद्धतीने महापरीक्षा पोर्टलद्वारे दिनांक दोन सात दोन हजार एकोणीस ते सव्वीस सात दोन हजार एकोणीस या कालावधीत धुळे जिल्ह्यातील तीन केंद्रांवर परीक्षा घेण्यात आलेली होती. धुळे जिल्ह्यातील पन्नास रिक्त पदांकरिता प्रविष्ट झालेल्या उमेदवारांच्या सामायिक गुणांची महापरीक्षा पोर्टल मुंबई यांनी या कार्यालयात सादर केलेली आहे. महाराष्ट्र शासन पत्र क्रमांक पुढे क्रमांक दिलेला आहे. तलाठी गट क पदाचा परीक्षेचा जिल्हानिहाय निकाल जाहीर करण्यास संबंधित जिल्ह्याची जिल्हा निवड समिती सक्षम असल्याबाबत कळविले आहे. त्यानुसार जिल्हा निवड समिती धुळे यांची दिनांक दहा बारा दोन हजार वीस रोजी बैठक घेऊन महापरीक्षा पोर्टल मुंबई यांनी या कार्यालयास सादर केलेली सामायिक गुणांच्या यादीमधून प्रवर्गनिहाय व समांतर आरक्षणनिहाय प्रारूप निवड व प्रारूप प्रतीक्षा यादी तयार करण्यात आलेली असून ती W W W Dhule dot G O dot in या कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तरी सदर प्रारूप निवड व प्रारूप प्रतीक्षा यादीबाबत धुळे जिल्ह्यातील प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना काही हरकत असल्यास त्यांनी सदरची हरकत पुराव्यानिशी दिनांक अठरा बारा दोन हजार वीसपर्यंत तहसीलदार महसूल अथवा निवासी उपजिल्हाधिकारी कार्यालय धुळे यांचे समक्ष कार्यालयीन वेळेत उपस्थित राहून सादर कराव्यात व पोच घ्यावी. विविध मुदतीनंतर दाखल हरकतींचा विचार करण्यात येणार नाही. तर तुमच्या काही हरकती असतील, ज्या विद्यार्थ्यांनी इथं फॉर्म भरला होता त्यांनी अठरा डिसेंबर दोन हजार वीसपर्यंतच हरकती द्यायच्या आहेत, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर त्याच्या खाली त्यांनी यादी दिलेली आहे, म्हणजे खुल्या प्रवर्गामधून जे उमेदवार निवड झाले, जो टॉपचा विद्यार्थी आहे त्यांना एकशे ब्याऐंशी गुण मिळालेले आहेत. आता ही यादी मी याची पी डी एफ माझ्या वेबसाईटवर दिलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही ही यादी पाहून घ्या. याच्यामध्ये प्रत्येक याच्या म्हणजे समांतर आरक्षण महिला, त्याच्यानंतर समांतर आरक्षण माजी सैनिक, हे सर्व ओपनचं झालं. तसंच अनुसूचित जातीमध्ये समांतर आरक्षण सर्वसाधारण, समांतर आरक्षण महिला, त्याच्यानंतर समांतर आरक्षण माजी सैनिक, तसंच अनुसूचित जमातीची सुद्धा यादी आहे, समांतर आरक्षण सर्वसाधारण वगैरे, म्हणजे सर्व व्यवस्थित शिला त्यांनी यादी दिलेली आहे. त्याच्यानंतर विमुक्त जाती अ, त्याच्यामध्ये समांतर आरक्षण सर्वसाधारण, त्याच्याखाली प्रवर्ग भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, इतर मागास वर्ग, त्याच्यामध्ये पण महिला, माजी सैनिक, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक त्यांचीही यादी आहे. त्याच्यानंतर पेसा प्रवर्गाची यादी आहे. तर असं त्याच्यानंतर खेळाडूंची यादी आणि याच्या खाली सूचना दिलेल्या आहेत की सदर प्रारूप यादी कागदपत्रांच्या पडताळणीस अधीन राहून तयार करण्यात आलेली असून त्यामध्ये बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शासन निर्णय दिनांक तेरा सहा दोन हजार अठरामधील मुद्दा क्रमांक अकरा दोननुसार अधिक वय असलेले उमेदवार यांना प्राधान्यक्रम देऊन प्रारूप यादी तयार करण्यात आलेली आहे. ज्या उमेदवारांच्या नावासमोर स्टार असे चिन्हांकित केले असेल असे उमेदवार यांची नावे खुला व इतर मागासवर्ग या दोन्ही संवर्गातील प्रतीक्षा यादीत नावे घेण्यात आलेली आहेत. ज्या उमेदवारांनी संबंधित प्रवर्गातील महिला समांतर आरक्षणांतर्गत अर्ज केलेला आहे त्या उमेदवारांचाच महिला समांतर आरक्षणांतर्गत निवड व प्रतीक्षा यादीत गुणानुक्रमे नावे समाविष्ट करण्यात आलेली आहेत. महाराष्ट्र शासनाचा पत्र क्रमांक, पुढे दिनांक आणि त्याची नंबर दिलेला आहे. मधील निर्देशानुसार सामाजिक व शैक्षणिक प्रवर्गाअंतर्गत पाच पदांची प्रारूप निवड व प्रारूप प्रतीक्षा यादी तयार करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीनं धुळे जिल्ह्याचा निकाल जाहीर झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, इतर व्हॉट्सअप ग्रुपवर आणि टेलिग्राम चॅनलवर जास्तीत जास्त शेअर करा आणि Vitthal Joshi माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.